मी एक पॉइंट दिला आणि माझा डायरेक्ट दिला.
आपण पूर्ण वरपर्यंत चढणार ना?
हजार टॉप घेऊन.
एवढं? नमस्कार मंडळी, आज आम्ही पहिल्यांदा स्व-अध्ययन प्रवासी मार्गाने करायचे ठरवले आहे. म्हणजे रोड ट्रिपच्या माध्यमातून नवीन काहीतरी शिकायचे. त्यासाठी आम्ही आता जाणार आहोत सावंतवाडी, नंतर गोवा आणि नंतर कोल्हापूरला. आम्ही पुण्यावरून सावंतवाडीला जाण्यासाठी थोडा वेगळा रस्ता निवडला आहे. आम्ही पुण्यावरून आधी नरसोबाच्या वाडीला जाणार, तिकडून निपाणी मार्गे आंबोली घाटातून सावंतवाडीला पोहोचू. आम्ही सकाळी सहा वाजता लोणी काळभोरवरून निघालो आणि सव्वा अकरा वाजता नरसोबाच्या वाडीला पोहोचलो. आम्हाला नरसोबाच्या वाडीला अजिबात गर्दी मिळाली नाही. मुलांनी मस्तपैकी कृष्णा नदीच्या तीरावर मजा केली आणि पादुकांचे दर्शन घेतले. आता बाप्पा झाल्यावर पोटोबाचा विचार केला. तिथे असलेल्या सोमण भोजनालयामध्ये मस्त आणि स्वस्त जेवण झाले. आजचा आमचा मुक्काम सावंतवाडीमध्ये नेहाच्या आई-वडिलांच्या घरी होता. तिकडे युवान, प्रथम आणि जिजा यांनी खूप धमाल केली.
मी एक पॉइंट एक टिक दिला. पहिल्यांदाच आहे ना. मी एक पॉइंट दिला आणि माझा डायरेक्ट दिला. एक टिक दिली आहे.
मग कुणालने आम्हाला सावंतवाडीचे मार्केट आणि मोती तलाव फिरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आम्ही narendradongar वन उद्यान इथे जायचे ठरवले. आज आम्ही सावंतवाडीमधल्या नरेंद्र डोंगरावर आलेलो आहोत. ती त्याची कमान आहे. इकडे तुम्ही गाडी पार्क करू शकतात. तिथे हनुमानाचं मंदिर आहे आणि ह्या नरेंद्र डोंगरावर आता मुलं ट्रेकिंग करणार आहेत. सो आम्ही चाललेलो आहोत ट्रेकिंगला. आता डोंगराच्या मध्यापर्यंत पण नाही आलो आम्ही आणि पोरांना पटापट वर जायचं आहे. जातात का तुम्ही?
आपण पूर्ण वरपर्यंत चढणार ना?
हो,
द
हजार टॉप घेऊन.
एवढं ते तर खालती थांबलेत स्टॉप घेणारे. आणि अशा प्रकारे आम्ही आता पोचलेलो आहोत narendradongar वन उद्यानमध्ये. आता नरेंद्र डोंगरावरच्या माचीवर चाललोय आपण. ही माची आहे मस्तपैकी. इकडनं सावंतवाडी पूर्ण दिसते. ते आहे सावंतवाडी शहर. आणि आता इकडनं इथे मुलांसाठी खेळायला त्यांनी बनवलेलं आहे. त्या बाजूला इथे घसरगुंडी आहे. ते जिजा आणि प्रथम आता खेळतायत आणि युवान पण. सो आता आपण जाऊया तिकडे. जंगली हत्ती हलतोय का केस हलतायत जिजाचे. आता नरेंद्र डोंगरवरती आहोत आम्ही आणि तिकडे ही पूर्ण माहिती लिहिलेली आहे, निसर्ग माहिती केंद्र. चला तुम्हाला आता narendradongar माहिती केंद्राची सफर घडवतो. आणि हे दोघं उतरत गेलेले आहेत narendradongar उतरताना. आणि आमच्याकडचं एक जे आहे त्या कडेवर हवंय जिजाला. जिजा! narendradongar करून आल्यावर मस्तपैकी नाश्ता करून आम्ही निघालो सावंतवाडी राजवाडा बघायला. आम्ही पहिल्यांदाच असा राजवाडा बघणार होतो, त्यामुळे उत्सुकता जास्त होती.
एक्क्याऐंशी मधला दरबार हॉल बांधलेला आहे. शिवाजी महाराजांच्या अगोदरचं हे अडीचशे वर्षापूर्वीचं संस्थान आहे. हा सावंत भोसल्यांचा राजवाडा आहे. हा जो फोटो आहे, शिवरामराजे भोसले हे पंचवीस वर्ष आमदार होते, एकोणीसशे पंच्याण्णवला एक्सपायर झाले. तर त्यांच्या आई राणी पार्वतीदेवी यांच्या नावाने पण सावंतवाडीमध्ये राणी पार्वतीदेवी हायस्कूल आहे. या राणीसाहेबांनी हा धान्या वाघ आणि तो चित्ता आंबोलीला महादेवगड आहे ना, तिथे मारला एकोणीसशे तेहतीस सालामध्ये. हे सिंहासन पूर्ण चांदीचं आहे. याच्यावर राज्याभिषेक झालेले शेवटचे राजे शिवरामराजे भोसले. पूर्वीच्या काळी लेडीज जेंट्स एकत्र बसत नसत, काम असलं तर लेडीजना वर बोलवायचे, समोरून जाळीचे पडदे वगैरे सोडलेले असायचे. ते स्टार मग त्यावेळच्या तलवारी आहे, सभा मीटिंग सर्व इथे भरायची. सावंतवाडी शहर हे लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध आहे. राजवाडा म्हटलं की राजे लोक त्यावेळी गंजीफा म्हणून गेम खेळायचे, ते इथे बनवले जातात. गंजीफा म्हणजे विष्णूचे दहा अवतार, मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी असे दहा अवतार असतात. आणि कसं खेळायचं त्यासोबत तुम्हाला माहिती पुस्तिका दिली जाते. नवग्रह असेल ते एकशे, राशी असेल ते एकशे चव्वेचाळीस, असे प्रत्येक प्रकारचे गेम आम्ही इथे बनवतो. समोर ठेवलेला शालू आहे, पूर्वीच्या काळी सोनं आणि चांदीचा दर आहे.
हम्म, आता आपण चाललोय राजवाड्यामध्ये.
आजचा दिवस तसा आरामात गेला. सकाळी जरा जास्तच चालणे झाले. आता उद्या आम्ही निघणार आहोत गोव्याला.